नमस्कार, सीमाज किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी भरलेल्या कारल्याची भाजी करणार आहे. भाजीचा रंग तर काय मस्त आलेला आहे आणि चवीला सुद्धा अगदी जबरदस्त झालेली आहे. मुलंसुद्धा ही भाजी आवडीने खातील, कारले न खाणारे सुद्धा मागून मागून आवडीने खातील, इतकी ही भाजी जबरदस्त झालेली आहे. कारल्याचा कडवटपणा घालवण्यासाठी यात मी काही साध्या सोप्या टिप्स वापरलेल्या आहेत, त्यामुळे ही भाजी चवीला अजिबात कडू लागत नाही. चला तर मग ही भाजी कशी केली आहे ते बघूया. हो, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून टाका बरं. यासाठी मी हे कारले घेतलेले आहेत. कारले पाण्याने चांगले स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. कारले धुवून झालेले आहेत आणि हे कारले बघा किती छान मस्त कोवळे कारले मिळालेले आहेत. साईजसुद्धा याची अगदी छोटी आहे. आता हे चिरून घ्यायचे आहेत, त्यासाठी याचा पुढचा मागचा भाग काढून टाकायचा आहे आणि मध्ये अशा प्रकारे कट मारून घ्यायचा आहे. याचे दोन भाग करायचे नाही, फक्त वरूनच ह्याला कट द्यायचा आहे आणि आतला जो बियांचा भाग आहे, जो गर आहे, तो सगळा काढून टाकायचा आहे. म्हणजे इकडे आपल्याला मसाला भरता येईल अशा प्रकारे. यावेळेस मला बाजारात ही मस्त कोवळी कारली मिळाली होती म्हणून मी ही घेतली आहेत. मोठे कारले असतील तर त्याच्यामधून दोन भाग करून घ्यायचे आहेत, म्हणजे वाफवायला सोपे जातात, लवकर वाफवले जातात. एका वाटीत पाव चमचा हळद घेतली आहे, यातच अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचं आहे. हे दोन्ही चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे हळद आणि मीठ आपण जे कारले चिरून घेतलेले होते ना, त्याला लावून घ्यायचं आहे अशा प्रकारे. सर्व बाजूंनी हे मीठ लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मीठ आणि हळद लावून ठेवली ना की काय होतं, या कारल्याचा जो कडवटपणा आहे तो बऱ्याच प्रमाणात कमी होतो. म्हणजे भाजी खाताना ही भाजी अजिबात कडू लागत नाही. त्यासाठी ही स्टेप अगदी महत्त्वाची आहे. सर्व कारल्यांना हळद आणि मीठ लावून झालेलं आहे. आता हे 10 मिनिट झाकून ठेवायचे आहेत. हे झाकून ठेवूया, तोपर्यंत याचा मसाला तयार करून घेऊ. मसाला करण्यासाठी इकडे एका मिक्सर जारमध्ये मी 2 चमचे तीळ घेतलेले आहेत. हे तीळ मस्त खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. 2 चमचे खोबऱ्याचा किस, खोबऱ्याचा किससुद्धा मी थोडा वेळ भाजून घेतलेला आहे, म्हणजे 2 मिनिटं हा कढईत थोडा भाजून घेतलेला आहे. 2 मोठे चमचे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. शेंगदाणे भाजून त्याची सालं काढून त्याचा कूट करून घेतलेला आहे. अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा बडीशोप. या मसाल्यामध्ये बडीशोप नक्की वापरा, यामुळे भाजीला चव खूप छान येते. 4-5 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत.
पाव चमचा हळद, 1 चमचा तिखट. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडंफार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा धणे जिरे पावडर, अर्धा चमचा गोडा मसाला. गोडा मसाला नसेल तर गरम मसाला वापरला तरीसुद्धा चालेल. झणझणीत असा हा मिरचीचा ठेचा आहे. 1 चमचा मिरचीचा ठेचा घातला आहे. चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचा मीठ. आता हे सगळं मिक्सरवर चांगलं वाटून घ्यायचं आहे. मसाला मिक्सरवर वाटून झालेला आहे आणि हा मी अशा प्रकारे वाटून घेतलेला आहे. अगदी जास्त बारीक वाटून घ्यायचा नाही, हे मिश्रण थोडं जाडसरच ठेवायचं आहे. एका मिक्सिंग बाउलमध्ये हा सर्व मसाला काढून घेऊया. आता यात मस्त हिरवीगार अशी बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर भरपूर घालायची आहे, यामुळे भाजीचं टेक्स्चर खूप छान येतं, मसाल्याचं टेक्स्चर छान येतं. यातच अर्धा चमचा शेंगदाणा तेल घातलं आहे. मी शेंगदाणा तेल घेतलेलं आहे. याच्याऐवजी तुम्ही घरात स्वयंपाकासाठी जे तेल वापरत असाल ते कोणतंही तेल यात वापरू शकता. तेल घातल्यामुळे मिश्रणाला छान बाइंडिंग येतं. मसाला आता तयार झालेला आहे. 10 मिनिट झालेले आहेत. कारलेसुद्धा आता छान मुरलेले आहेत. आता ह्यामध्ये भरपूर असं पाणी घालून घेऊया आणि कारले 1-2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. कारले धुवून झालेले आहेत आणि अशा प्रकारे मी यातलं पाणीसुद्धा काढून घेतलेलं आहे. मसाला हाताने अशा प्रकारे पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचा आहे आणि आता हा कारल्यामध्ये भरून घेऊया. अशा प्रकारे ह्या कारल्यामध्ये मसाला घालून घ्यायचा आहे आणि भरपूर असा मसाला भरून घ्यायचा आहे. जेवढा मावेल तेवढा मसाला घालायचा आहे. बोटाने अशा प्रकारे थोडं थोडं दाबत जायचं आहे. मस्त आपण ह्यात थोडं तेल घालून घेतलेलं होतं, त्यामुळे मसाल्याला अगदी छान बाइंडिंग आलेलं आहे. याच पद्धतीने राहिलेल्या सर्व फोडींमध्ये सुद्धा मसाला भरून घेऊया. ही भाजी बनवायला अगदी सोपी आहे. याचा मसालासुद्धा आपण अगदी सोप्या पद्धतीने तयार केलेला आहे. याचा मसाला आपण आधीच बनवून ठेवू शकतो. 8 दिवस हा मसाला अगदी सहज टिकतो. आहे ना ही भाजी बनवायला अगदी सोपी? बनवायला तर सोपी आहेच, पण चवीलाही ही तितकीच जबरदस्त अशी तयार होते. म्हणजे ही भाजी जर तुम्ही एकदा केली तर ही घरातल्या लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच जण अगदी आवडीने खातील, कारण आपण ही भाजी अशा पद्धतीने केलेली आहे की हे कारले अजिबात कडू लागत नाहीत. गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. यात अर्धा चमचा तेल घालून घेतलं आहे. आता ह्यात आपण जे भरून घेतलेले कारले होते ते ठेवून घ्यायचे आहेत. पण त्याआधी काय करायचं आहे, आपण ह्यात जे तेल घातलेलं आहे ना ते अशा प्रकारे कढईला सगळ्या बाजूंनी लावून घ्यायचं आहे, म्हणजे कारले खाली चिटकणार नाहीत.
आता सर्व कारले ह्यामध्ये ठेवून घेऊया आणि नंतर ह्यावर झाकण ठेवून हे कारले वाफवून घ्यायचे आहेत. कारले शिजवताना आपण अजिबात पाण्याचा वापर करणार नाही. 2-3 मिनिट झालेले आहेत. एकदा कारले चांगले आलटीपलटी करून घ्यायचे आहेत आणि नंतर पुन्हा झाकण ठेवून याला वाफ काढून घ्यायची आहे. कारले जर जास्त मोठे असतील तर काय करायचं आहे, यावर एक स्टीलची ताटली झाकण ठेवायची आहे आणि त्या ताटलीत किंवा ताटामध्ये वरनं पाणी घालून ठेवायचं आहे, म्हणजे वाफेवर कारले अगदी व्यवस्थित शिजले जातील. 2-3 वेळेस हे कारले अलटीपलटी करून मी यांना छान वाफ काढून घेतलेली आहे. कारले आता अगदी व्यवस्थित शिजलेले आहेत. ह्याचा रंग तर बघा किती छान आलेला आहे, मस्त अगदी खरपूस असे झालेले आहेत. मस्त चमचमीत चवीचे भरलेले कारले आता खाण्यासाठी तयार आहेत. ही भरलेल्या कारल्याची भाजी 2 ते 3 दिवस अगदी सहज टिकते. तुम्ही सुद्धा करून बघणार ना ही भाजी? नक्की करून बघा आणि कशी झाली आहे हे मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि हो, आपल्या मित्रपरिवारात ही रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसह. Thank you.